नारायण स्वामी नारायण. आहा प्रपन्न भोगराम भोगराम प्रपन्न भोगराम धीरदत्ते नरकरा धीरदत्ते नरकरा नरकरा धीरदत्ते नरकरा बाधारे बाधारे भोगिनी बाधारे बाधारे भोगिनी नारायण स्वामी. आहा.
वारे विमाना, पराक्रम इथेच ते सरले की काय?
हे देवा, हे देवा, प्रथमतः चरणी नमस्कार.
बरेच कष्ट केलेस तू.
हा,
जा म्हणतोय, विश्रांती घे.
पण देवा, तीन क्षण विश्रांतीची गरज त्या उभा बसला आहे याच्यासाठी.
हे तुला देवाचा मंगलमय करता आशीर्वाद. कोण रे भिल्लका, जी तू भक्ती केलीस त्या भक्तीच्या जोरावर आज देवताचं इंद्रपद डळमळू लागलंय. याच्या मुळाशी कारण कोणतं?
देवा मला तू सांग, भक्ती करणं हा कधी गुन्हा आहे का?
गुन्हा नाहीये, कारण हेतू चांगला पाहिजे.
मग मी भक्ती केली,
हेतू जर वाईटच असेल तर तो गुन्हाच होतो.
मी भक्ती केली, भक्तीचं फलश्रुती म्हणून इंद्राचा इंद्रासन हलतोय, यात माझा काय दोष?
तुझा दोष नाहीये, तू भक्ती चांगल्यासाठीच करतोयस, पण तुझा हेतू पूर्णत्वाचा नाहीये.
मग आता माझा हेतू पूर्णत्वाचा नाही आहे हे तुम्हाला वाटतंय, पण मी जे ध्येय मनाशी बाळगलंय ते माझ्या हितात आहे, माझ्या समाजाच्या हितात आहे. माझ्या मातृपितृ देवतेचं नाव या विश्वाच्या ठिकाणी उंचावलं जाणार याच्यासाठी हे सारं मी करतोय, यात माझा काय दोष?
तुझ्या बुद्धिमत्तेनुसार ते योग्य तुला वाटत असेल, कारण या देवाला ते योग्य वाटत नाहीये. म्हणूनच तुला सामोपचाराच्या बोलायला सांगण्यासाठी इथपर्यंत मी आलोय.
देवा, मी देवाची भक्ती करतोय याचा अर्थ देवांचे काय बाजार मला माहित नाही असं होत नाही.
काय ते
तेव्हा एक काम कर, इथं आलाय मला आशीर्वाद दे आणि तू तुझ्या संस्थानी जा.
काळे बाजार तू सांगू नकोस. जर तुला काळे बाजार माहित असेल तर तू भक्ती तरी देवाची का करतोय?
कारण माझ्या मनाशी जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करायचंय. उद्दिष्ट पूर्ण आहे फक्त भक्तीनंच होतं, म्हणून भक्ती करतोय.
मग भक्ती करून देवाला प्रसन्न करून घेणार आहेस एवढा मात्र विसरू नकोस.
हम्म देवाला सुद्धा का तर गरजेपुरता, कारण देव जसे गरजेपुरते वागतात तसा मी सुद्धा गरजेपुरताच वागतोय.
मग तुझी गरज कोणत्या प्रकारे भागवतोय हे मूर्तिमंत स्वरूपाने मला देखील पाहायचं
वा, म्हणजे वैकुंठीचा त्याग करू या भिल्लासाठी तू या मरतभूमीवर आला असेल तर देवा होऊ द्या तुझ्या आमचा संघर्ष.
भावे करा नाम स्मरण, भावे करा नाम स्मरण, भावे करा नाम स्मरण, हो हो भावे करावे भजन, भावे करा नाम स्मरण, हो भावे करावे भजन भजन भजन, भावे करा नाम. भावे भावे भीमरतीची, भावे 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 भीमरतीची, भावे भावे नशा करीती, भावे भावे नशा करीती, भावे करावे भजन.
काय हा करतोय?
आहा
हाय हाय शंकर देवा, नारायण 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 नारायण. देवा, हा भिल्ल संपला, भिल्ल संपला.
काय
पण आवाज हा काय प्रकार?
देवा, ए देवा, अरे माझ्या पोटा, अरे काय झालं या, काय झालं? ए
ओ इकडे इकडे, रडता कशाला, रडता कशाला?
ए ए या कोणी केला या?
विनाशकाली विपरीत बुद्धी
कोणी या केला?
ज्याला अहंकार झाला तो अहंकार देवाने संपला.
त्या देवाने केलाय मला विचार.
शिल्लक ठेवते नाही,
पण याचा तुमचा संबंध काय?
एका मारून टाकतले.
पण मला सांगा, तुम्ही रडता आणि
ह्यो माझो झील, एका कोणी मारलो?
म्हणजे मानलेला पुत्र
होय होय,
आता कोणी मारलं माहितीये?
तू
ऐकायचंय नाही?
नारदा माझी ओळखी करून दे म्हणतोय.
हेनी
कोणी मारलं माहितीये?
कोणी मारलो?
या विष्णून, या विष्णून.
विष्णू. ह्यो खडेचो विष्णू, खालच्या आळीतलो का वरच्या आळीतलो?
नाही नाही, इथले नव्हे देव, ते देव आहेत विष्णुदेव, वैकुंठीचे नारायण.
मग मग ए तिया मारलोय, तिया मारलंय का?
मीच त्याला मारलंय.
कित्या कित्या मारलंय रे?
विनाशकालीन विपरीत बुद्धी श्रीकृष्णाने केला आणि म्हणून त्या देवाच्या त्याचा घात झालाय.
तुझा काय केल्यान काय तुझा?
म्हणजे या देवानं जे केलंय ना ते योग्यच केलं.
ह्या वाईट केल्यान
नाही, योग्यच केलं.
तुझ्या मताने वाईट असेल, मला विश्वास आहे घरीसाठी मी योग्य तेच केलंय.
अरे दादा, आज तुम्हाला मानलेला पुत्र त्याचा सहवास तुम्हाला लाभला नाही म्हणून तुम्ही दुःखी कष्टी झालात. पण तुमची इच्छा देव परिपूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. सांगा, इच्छा काय आहे तुमची?
इच्छा नको, माझो झील माका परत होय. हेने कित्या मारल्या माझो झील माका हो, मारलेला असलो तरी माझो झील.
देवा, ही तुझी इच्छा मी परिपूर्ण करीन.
म्हणजे हे कोण तू सोडवलंय?
सोडवणार आहे.
बापरे, कसं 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 देवा ऐकते.
आठव्या अवतारी गोपाळ कृष्णाला मी रचीन. त्यावेळी द्वापार युगात तुम्ही गवळ्याच्या पोटी जन्म घ्याल आणि तुमच्या पोटी हा भिल्ल तुमच्या सहवासात तो तुमचा पुत्र होईल. हा माझा मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद आहे.
खरा सांगता
नारायण नारायण. हे तुम्हाला पट तुम्हाला सर्व काही पटू देईल. हे देवेंद्र, आज तुझ्यावर आलेले अरिष्ट तीन दिवसाच्या आत. आता तुमचा विश्वास बसेल. देव काय करू?
तुझा विश्वास नाही.
परीश दादा पहा.
हे देवा, क्षमा कर देवा.
हा
जीवनात दुःख आलं म्हणून नकळत तुला दूषण दिली गेली. देवा, एका मातेचं हृदय म्हणून देवा मी तुला दूषण दिली. देवा, मला क्षमा कर.
नारायण.
ती दूषणा आम्ही आमची भूषण मानली आणि म्हणूनच तुला बोलल्या शब्दाप्रमाणे तुझा मूल आम्ही जिवंत करून दिलाय.
देवा, धन्य झाले मी.
हा
हा
का म्हणतोय?
हे सरस्वती, जा निश्चिंत राहा, तुझं जीवन सुखमय होईल.
येते देवा.
पहा परीश दादा, हा पुत्र जगत सौख्यापासून रक्षक झाला होता. पुरुष या देवानं त्याला जिवंत केलं. मग पुढील जन्मी तुमची सुद्धा इच्छा पूर्ण होईल. तुमची अगदी खात्रीने होणार, इच्छा पूर्ण होणार.
नक्की बघा, माका माहिती नाही. तुमच्या विश्वास ठेवतो आता ह्याचा काय खरा
हा म्हणजे काय कसं काय करू नको.
देवतांवर विश्वास नाहीये तुमचा.
देव आहे ते देव, देव आहे देव.
देवा देव आहे. माका माहिती नाही हो, सांगताला कधी.
नमस्कार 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 कर.
देवा आम्हा चुकला नाही, काय बोलला असाल तर वाकडा तिकडा सांभाळून घे.
आहे मंगलमय तऱ्हेचा आशीर्वाद तुला.
आम्ही काय हे राहणार विश्वास ठेवतो.
आता हा काही हरकत नाही. चला चला हा
विश्वास नको, विश्वास
पुढील जन्मी
चाललं
हे सर्व काही ठीक झालं, पण अजूनही वैरत्व संपलेलं नाही.
काय ते वैरत्व
तो गिधाड पक्षी उन्मत्त झालाय.
म्हणजे गिधाड पक्षी उन्मत्त झालाय.
त्याला संपविला पाहिजे. चला चला.
चला चला.
नारायण.
अरे शंभू भिल्ला, शेवटी या गिधाड पक्षाला. पण हा काय प्रकार? कुणाचा आवाज?
देवा, आज तो गिधाड पक्षी, उन्मत्त गिधाड पक्षी, याला याला या वृक्षावर अधिकार गाजवायचा आहे.
तुझ्या समोर दिसतोय तो गिधाड पक्षी
हा इथून जातच नाही, इथंच बसला आहे.
इथून जात नाहीये तो.
याला घालविला पाहिजे. आता याचा योग्य तो
तो प्रथम आपण याची जाणीव करून त्याला द्यावी.
याला याचा योग्य तो समाचार तेव्हा तूच घ्या.
कोण रे गिधाड पक्षी?
हवा
अरे गिधाड पक्षी, अरे
गिधाड पक्षी.
हा
गिधाड पक्षी, बापरे,
नारदा, तू
मी नाही हाके, मी तुला फक्त जागा केलं, जागा केलं.
मग
मला वाटलं की तू झोपलाय.
नारदा, कोण कोण आलाय?
कोणाला माहितीये न्यायाचा निवाडा करण्यासाठी. मागं पहा, मागं पहा. ए कळलं की कोणा? अरे तुझ्या मागे नाही, माझ्या मागं पहा, माझ्या मागे.
नारदा, तूच सांगितलंस मागे पहा.
काय झालं? तू ऐकत नाहीस रे नीट. मागं पहा, मागं पहा. माझा देव आलाय, माझा देव तो, माझा देव. तुझं काही खरं नाही.
नारदा, नारदा, हा तुझा देव येऊ दे, आता अजून कोण येऊ दे, हा गिधाड पक्षी घाबरणार नव्हे.
काय झालं? काय काय करणार तू? काय करणार तू?
काय करणार?
हा
अरे माझे पराक्रमाची,
देवा,
नारदा,
माझ्या ताकदीची.
त्याच्या पराक्रमाचा विश्वास आहे का? जा, लवकर लवकर समाचार घे.
कोणत्या प्रकारे पराक्रम दाखवतोय हे मला देखील पाहिजे आहे.
अरे देवा, अरे तुम्हा देवतांना हा गिधाड पक्षी देव सुद्धा म्हणणार नाही.
हा,
म्हणजे संघर्ष करणार आहे.
संघर्ष करी
एवढा उन्मत्त झालायस तू.
निश्चितच जोपर्यंत माझ्या मनी असलेली इच्छा पूर्ण होत नाही, जोपर्यंत हे स्थान मी मिळवत नाही, तोपर्यंत माझ्या मनाला समाधान नाही.
तुझी इच्छा म्हणजे परमेश्वर इच्छा नव्हे, ती पूर्ण व्हायला.
हम्म
इच्छा जर चांगली असेल तर ती योग्य आम्ही पूर्ण करू.
हम्म
इच्छा जर वाईटच असेल तर ती पूर्ण होणार नाही.
देवा, तुझ्या म्हणण्याप्रमाणे ही इच्छा वाईट आहे.
काय ते
मी तर म्हणतो ही इच्छा माझ्यासाठी योग्य आहे, कारण या सृष्टीच्या ठिकाणी पृथ्वी निर्माण होण्यापूर्वी हे वृक्ष आहे आणि वृक्षाच्या शेंडीवर मी वास्तव्य करतो.
देवा, हे काय बोलतोय ना ते पटण्यासारखं नाही.
पटण्यासारखं दिसत नाहीये.
आता हे कसं सांग त्याला, इथून तू जा, नसेल तर तू प्राणाला मोक्ष, एवढं सांग, पुढचं काय ते कर देवा.
हारिसी सकल जनाचे जगाचे विघ्ने हारिसी सकल जनाचे मंगल होई भक्त जनाचे या वचनाला लाग तू देवा तुझ विना नाही कुणी.
देवा तुझा विना नाही कुणी, देवा शरण तुझ्या चरणी, देवा शरण तुझ्या चरणी. आता नाही देवा काही, आता नाही देवा काही, आता नाही देवा काही अन्य मागणे, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी. आहा!
देवा, आकाश
काय रे, हा काय प्रकार?
ते पुष्पक विमान त्या विराट पक्षाला घेऊन जात आहे.
पुष्प विमान येत आहे,
संभ्रम निर्माण झाला असेल सर्वांच्या मनात.
संभ्रम निर्माणच झालाय.
मग ऐक देवा, तुला सर्व काही ज्ञात आहे. मी सांगायला हवंय अशातला भाग नाही, पण इतरांना सुद्धा समजलं पाहिजे. हा गिधाड पक्षी उद्धरून असा काय पुष्पक विमानातून गेला. मग हा गिधाड पक्षी म्हणजे कोणी सामान्य नव्हता. पूर्वी ब्रह्मदत्त नावाचा एक राजकर्ता होता. तो राजकर्ता असताना त्याच्याजवळ गौतम ऋषी गेले आणि भोजनाची मागणी त्याने केली. त्यावेळी त्या ब्रह्मदत्त राजकर्त्यानं केवळ पंच पक्वानाचं भोजन वाढण्यासाठी सिद्धता केली, पण पाककृती करणाऱ्या पाकशास्त्र्याने केवळ मांसाहार भोजन त्यांच्या समोर ठेवलं. त्याच वेळी क्रोधायमान झाले गौतम ऋषी आणि त्याने त्या ब्रह्मदत्त राजकर्त्याला शाप दिला की हे ब्रह्मदत्त राजकर्त्या, मी ब्राह्मण असल्यामुळं आज मी शाकाहार भक्षण करतो, पण माझ्या समोर तू मांसाचं भोजन ठेवलं म्हणून मी तुला शाप देतोय, शाप देतोय की पुढच्या जन्मी तू मांसाचे लचके तोडणारा, कुजलेलं मांस करणारा गिधाड पक्षी होशील, गिधाड पक्षी होशील. त्याच वेळी तो ब्रह्मदत्त राजकर्ता गयावया करू लागला आणि शाप मागू लागला. शास्त्र आधाराप्रमाणे गौतम ऋषींनी शाप दिला, तू गिधाड पक्षी होऊन फिरत असताना उन्मत्त होशील, अधर्म तुझ्या हातून घडेल. त्याच वेळी वैकुंठचा नारायण तिथपर्यंत येईल, त्याच्या शस्त्राचा आघात ज्यावेळी तुझ्या देहावर होईल त्याच वेळी तुझा उद्धार होईल, उद्धार होईल. अशा प्रकारचे केवळ त्याने शाप दिला आणि तोच आज गिधाड पक्षी म्हणजे ब्रह्मदत्त राजकर्ता, त्या ब्रह्मदत्त राजकर्त्याच्या देहावर देवा तुझा शस्त्राचा आघात झाला आणि त्याचा उद्धार झाला, म्हणजे गिधाड पक्षाचा उद्धार झाला आणि पुष्पक विमानातून तो जातोय, मोक्ष गतीला प्राप्त झाला, मोक्ष गतीला प्राप्त झाला. हे चुंबक नावाचा भिल्ल हा तपसाधना करतोय.
याची तपश्चर्या भंग करण्यासाठी तुला आधी प्रयत्न केले पाहिजे शौनक पर्वतावर.
म्हणजे शौनक पर्वतावर गेला पाहिजे आणि त्या शंभू भिल्लाला भक्तीपासून वंचित केला पाहिजे.
आणि घुबड पक्षा, तुला आज तिथं का पाठवित आहे देव, याच्या मुळाशी कारण आहे. कारण रात्रीच्या वेळी न झोपणारा पक्षी म्हणजे हा घुबड पक्षी. एवढंच कशाला, तू ज्यावेळी ओरडतोस त्यावेळी सर्वजण घाबरतात, अपशकुनी म्हणतात, पण तू अपशकुनी नाही, काहीतरी संकेत दर्शवतो. तू शुभ शकुनी आहे. जा लवकरात लवकर.
देवर्षी, हे माझ्या देवीच्या देवा, त्या शुभ आणि मंगल शास्त्राचा
दादा, गोविंदाचा भरात इथून गेलाय, पण संप्रात काय घडवायचंय हे मला सुद्धा पाहायचंय.
तुला सुद्धा गेलं पाहिजे, सर्वांना गेलं पाहिजे तिथे जायचे.
चाल दादा.
जगी जास्त कोणी नाही त्याचं देव आहे म्हणतात ते काही खोटं नाही. या विश्वात मी एक अनाथ म्हणून वावरत होतो, पण आजच्या समयी मला माझा पितृदेवता मिळालेली आहे. त्यांना झोपीच्या ठिकाणी देऊ पुनश्च एकांतवासी हा शंभू भिल्ल तपस साधनेसाठी बसतोय. ओम नमो भगवते.
ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः.
शौनक पर्वतावर माझं आगमन झालं आहे. शौनक पर्वतात शुंभक नावाचा भिल्ल ध्यान धारेला बसला आहे. त्याला आपण आल्याची जाणीव करून द्यावी हेच योग्य. हे शुंभक भिल्ल ध्यान धारेत मग्न आहे. हे शुंभक भिल्ल, अरे हे शुंभक भिल्ल,
आश्चर्य, ध्यानात मग्न असताना एकेरी नावानं आम्हाला कोणीतरी हाक देत आहे. कधी ना पाहिली ना देखील अशी व्यक्ती आमच्या नजरे.
संपूर्ण शरीराभोवती दैवी तेज दिसतंय. कोण आपण?
तेहतीस कोटी देवतांचा अधिपती देवराज देवेंद्र,
हम्म काय स्वर्गाधिपती देवराज देवेंद्र शंभू आपल्याला नमस्कार करतोय.
ती चित्त मनोकामना पूर्ण होईल असा मंगलमय आशीर्वाद.
धन्यवाद. पण सांप्रत या शौनक पर्वतावरती आपण आहात का म्हणून?
मला सांग, त्या शौनक पर्वतावर तू तपश्चर्या बसलाय, कहाणी कशासाठी?
हम्म हा, मनातील ध्येय पूर्णत्वास जाण्यासाठी या शौनक पर्वतावरती साधना करतोय मी.
पण मला कळू दे कोणते झाले आहे.
ते धैर्य म्हणत असेल तर स्वर्गाची प्राप्ती, इंद्रासनावरती अधिकार.
काय म्हणताय?
हा,
इंद्र स्वर्गात प्राप्त करतोयस तू स्वतःच्या स्वार्थासाठी देवता.
मनाच्या ठिकाणी झाले. स्वतःच्या स्वार्थासाठी असू दे किंवा जगाच्या हितासाठी असू दे, कर्तव्य मी करतोय, श्रम माझ्या देहाला होत आहे, तुमचं काय होत आहे?
अरे शुंभक म्हणलं, देवतत्व काय आहे, देवतत्वाचा मान सन्मान काय आहे, देवतत्वाची योग्यता काय आहे, याचे गुरुत्व अजूनही तुला ज्ञात झाले नाही.
हा हम्म
म्हणून मी म्हणतोय हा नाद तू सोड.
काय ते का म्हणून तुमचा जन्म एका ब्राह्मण घराण्यात झाला.
कारण
काशीच्या पवित्र क्षेत्री जाऊन शंभर यज्ञ परिपूर्ण केले. त्यावेळी त्रयी देवता तुम्हाला प्रसन्न झाले आणि हे स्वर्गाचं आसन तुम्हाला बहाल करण्यात आलं. होय ना?
होय,
तुम्ही सर्व सामान्य मनुष्य असून देवलोकी देवतांवरती राज्य करू शकता, मग हा शंभू का नाही?
अरे पण ब्राह्मण हे श्रेष्ठ आहे. ब्राह्मणाने जर अविभाग दिला नसताना तर देवतांची शक्ती वाढली नसती.
हम्म ब्राह्मण श्रेष्ठ आहे, आम्ही शूद्र आहोत असं जर आपलं म्हणणं असेल तर हा भेदभाव सुद्धा तुमच्यासारख्या उच्च वर्णीयांनी केलेला आहे.
अरे तुझी इच्छा योग्य आहे, मी नाही म्हणत नाही.
मग
पण ज्या वेळी देव दरबारात षण्मासा दरबार भरला जातो ना, त्यावेळी माझ्या वतीनं मी प्रश्न करीन.
हा हम्म हे देवेंद्र महाराज, षण्मासाचा दरबार भरणार स्वर्गाच्या ठिकाणी, तिथं येण्यासाठी माझ्याजवळ साधन नाही आणि साधन असतं तपश्चर्येला इथं बसलोच नसतो.
साधारण प्रश्न नाही ना, मग मी सांगतो ते ऐक.
काय ते
अरे ही सृष्टी निर्माण कोणी केली सांग?
कोणी केली? ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली.
होय ना? म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे एक मन्वंतर, मग एक मन्वंतर म्हणजे चौदा इंद्र आहेत ते, आणि चौदा इंद्र म्हणजे सात युगा झाली ती.
हम्म हा हम्म
सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. मग त्या त्यासाठी मान सर्व कसा ठेवलाय तर मी तुला सांगतो, ऐकून घे. त्रेतायुगात कालावधी, मी तुला कालावधी का सांगतो आहे, कारण तू तपश्चर्याला बसतो आहेस, बसणार नाही मी जर सांगितलं तर.
हा सांगा म्हणजे मला समजेल.
हा, तुझा त्याचा द्वापार कृतयुगाचा कालावधी सतरा लाख शहाण्णव हजारचा कालावधी आहे.
हम्म.
आणि त्यात पाप आणि पुण्य, पाप एक पट आणि पुण्य तीन पट. आणि त्रेतायुगाचा कालावधी बारा लाख शहाण्णव हजार आणि त्याते सुद्धा कालावधी दिलेला आहे. आणि पाप आणि पुण्य सुद्धा दिलेलं आहे. पुण्य आणि पाप दोन्ही समान.
हम्म.
आणि द्वापार युग, द्वापार युगातला कालावधी आठ लाख चौतीस हजार आणि त्यात पाप आणि पुण्य लिहिलं आहे तीन पट पाप आणि एक पट पुण्य. आणि काय राहिला तो कलियुग. आणि त्या कलियुगाचा कालावधी आहे आठ लाख बत्तीस हजार.
चार लाख पस्तीस.
हा, चार लाख बत्तीस हजार ठीक आहे, म्हणजे ज्ञात आहे चार लाख बत्तीस हजार आहे ना,
हम्म. काय झालं? तपस्या केला म्हटलं आता तसाच आहे.
सांगतो तुला.
हा.
आणि चार युग मिळून चौदा मन्वंतर आहे. आणि चौदा मन्वंतर त्या देवेंद्राला बेचाळीस कोटी वीस लाखाचा कालावधी आहे. हे माझ्या अंगी आहे म्हणून चौदा मन्वंतरापर्यंत राज्य त्या देवेंद्राने स्वाधीन केलेलं आहे.
आता तुला देवेंद्र, हा, चौदा मन्वंतराचा अधिकारी तुला बनवले. मग आता एक काम कर,
म्हणून मी तुला सांगतोय, देव कार्यात खंड पडू नकोस.
ते देवतांनी तुला चौदा मन्वंतराचा अधिकार दिलाय, मग तू घाबरतोय कशाला?
हा, तुला घाबरत नाही,
देवतांवरती तुला विश्वास नाही का?
देवाचा विश्वास आहे म्हणून मी भक्तीचा खंड पाडण्यासाठी मी इथं आलो आहे.
अरे मी तर म्हणेन जी स्वर्गाची सिंहासन तुला दिलं त्या योग्यतेचा तू नाहीस.
अरे देव कार्यात अवहेलना करू नकोस. अरे योग्यता मी आहे किंवा नाही तू ठरवणारा को?
हा, मग मी तर तपसाधना करेन किंवा नव्हे, मध्यस्थी करणारा तू कोण?
देव दरबारात खंड पडत आहे.
देव दरबार काय तुमचा तुम्ही बघून घ्या. या मूर्ख माझ्यासाठी वाटत नाही.
अरे ही तुझी रामकल्पना आहे. रामकल्पनेच्या वातावरणात तुम्ही भरारी मारतात आणि ज्यावेळी भरारी मारशाल ना त्यावेळी दऱ्याखोऱ्यात जाऊन मरून मोकळं जीवन ध्यानी ठेवा.
तू मला चांगुलपणाच्या गोष्टी सांगूच नको. अहिल्याच्या बाबतीत काय केलं असेल तिथं तुला तरी ठाऊक आहे का?
आणि त्या मी महत्व पकडून ठेवलेलं आहे म्हणून ते केलाय.
मग थांब, आता कोणता महत्व आहे?
आणि ही वेळ नाही आहे
ही वेळ नाही आहे, मग ठीक आहे.
मग म्हणून
मी तुला घालवीच्या शहरामध्ये.
आणि कोणत्या तऱ्हे मला हेच मला पाहायचं आहे. वैरी तू मातला वैर झाला जळा, वैरी तू मातला पाहिली रे लोकला तुझ्या लोकला, पाहिली रे लोकला, पाहिली रे लोकला तुझ्या लोकला, वैरी तू मातला, वैरी तू मातला, लोक लोक वैरी तू मातला.
अरे पुष्कळ पुष्कळ शक्तिमान
अरे मध्ये
शक्तिमान
वारे स्वर्गाधिपती देवेंद्रा, या मृत्यू लोकांच्या ठिकाणी येऊ या शंभुकाला आव्हान देतोय, पण तुझं शौर्य, तुझं सामर्थ्य एवढ्या शंभुकाला पण शौर्य म्हणून लावू दे. ते मी या
कोण वीर हा? अरे कोण वीर हा? देवा तुम्ही हा पाहिला, देव सर्व ठाई वसला. देवा तुम्ही हा पाहिला पाहिला, देव ठाई वसला. देव ठाई वसला. देव सर्व ठाई वसला. पतित पावन नाव साजे, पतित पावन, पतित पावन, पतित पावन नाव साजे. भक्ती करिता पावन होते, भक्ती करिता, भक्ती करिता, भक्ती करिता पावन हो. ठाई वसला. आहा.
हम्म, काय
भिल्लराज, आम्ही आपल्याला सामोपचाराच्या मनाने एकच सांगतोय, आमच्या देवाची इच्छा काय असेल तर मग भिल्लाला माझ्या चरणापर्यंत घेऊन ये.
काय ते?
म्हणून देवतांच्या आज्ञेशी सान्य मानून आपल्या समोर हा घुबड पक्षी उभा आहे.
तुझ्या देवाची इच्छा नक्की. तुझा देव कोण?
महाविष्णू.
महाविष्णू तुझा देव आणि त्याची इच्छा म्हणून तू आलाय.
हा.
एक तर मी त्या देवाची भक्ती केली नाही. देवाला गरज मला माझ्या माझी आहे, मला देवाची गरज नाही. तेव्हा एक काम कर, असाच मागं जा आणि देवाला घेऊन इथे.
आ! या घुबड पक्षी आपल्या समोर. पण हे भिल्लराज,
हे घुबड पक्षा, आवाजाची उंची वाढवून काही होणार नाही.
काय ते
विमानाला झाकण
माझ्या समवेत जर.